नमस्कार मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहेत. शरद पवार यांची तब्येत अचानक बिघडली, परिस्थिती चिंताजनक. सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांची तब्येत बिघडल्याचे वृत्त समोर येत असून पवारांचे नियोजित सर्व दौरे पुढील 4 दिवसांसाठी रद्द करण्यात आले आहे. कोल्हापुरात देखील पत्रकार परिषदेत बोलताना पवारांना सारखा खोकल्याचा त्रास होत होता. त्यानंतर आता त्यांचे सर्व नियोजन दौरे 4 दिवसांसाठी रद्द झाल्याचे समोर आले आहे. शरद पवार यांनी काल कोल्हापुरात पत्रकार परिषद घेतली, तसेच अन्य एका कार्यक्रमातही सहभागी झाले होते. त्यावेळी उपस्थित करताना शरद पवारांना सारखा खोकला येत असल्याचे दिसून आले होते. त्यामुळे त्यांना भाषण करण्यातही व्यत्यय येत होता. तर त्याआधी कोल्हापुरात घेतलेल्या पत्रकार परिषदेतही पवारांनी विविध मुद्द्यावर भाष्य केले. यावेळी देखील त्यांचा आवाजावरून त्यांची प्रकृती ठीक नसल्याचे जाणवत होते. यावेळी त्यांनी पत्रकारांना माझा घसा खराब आहे असे म्हणत थांबण्याची विनंती केली आहे. तर मित्रांनो, आपण शरद पवार यांच्या प्रकृतीबद्दल, त्यांची प्रकृती लवकरात बरी व्हावी अशी आपण प्रार्थना करूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.